बघा इकडे, हा हा एक नंबर, केवढा मोठा मासा धमे हाय मासा की अगदी समोरच तुम्हाला दिसत असेल, हा आपला आहे विजयदुर्गचा किल्ला. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण गावी जायला निघालो एकदम अर्जंटमध्ये आणि तसंच आपण रिटर्नही येणार आहे. पण गावी जायचं कारण काय ते तुम्हाला मी आता सकाळी जेव्हा आपण कणकवलीला उतरू तेव्हाच सांगेन. तर तोपर्यंत तुम्ही हा पुढचा मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करा. मित्रांनो, आपण आहे ना बघा इथे कणकवलीला पोहोचलोय. तुम्हाला मी सांगितलं होतं की कणकवलीला गेल्यावर भेटूया. तर हे बघा आपली ट्रेन पण निघालेली आहे पुढे जायला, ओखा एक्सप्रेस तिरुअनंतपुरमकडे. तर झालं असं आपण गावी आलोय, त्याचं कारण असं की आपण आपल्या ब्लूला आहे ना गावी ठेवलं होतं ना, तर तिला रिटर्न आता मुंबईला न्यायचं आहे, त्यासाठी आपण आलोय एकदम अर्जंटमध्ये. आणि धम्मदीपची पण बाईक गावीच आहे, तर म्हटलंय की दोघं जण आहेत तर मग एकत्र जाऊया आणि एकत्र आणूया, म्हणजे सोबत पण होईल. तर आता आपण जातोय धम्मदीपच्याच घरी, कारण धम्मदीपची गाडी घेऊन आपल्याला परत मिठबावला जायचंय. तर आता आपण निघतोय, थोडा नाश्ता पाणी करूयात. जर नाश्ता पाणी काय चांगला भेटलं तर तुम्हाला दाखवेनच, नाही तर मग थेट आपण जेव्हा गाडी घेणार किंवा काही चांगलं मजेशीर दाखवायला मिळालं तर ते मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग डायरेक्ट आपण रिटर्न जातानाच भेटूया. आणि हा पूर्ण ब्लॉग आहे ना तो पूर्ण स्टार्ट टू एंड, म्हणजे येताना आणि जाताना एकत्रच असणार आहे, वेगळा असं नाही आहे. तर बघूयात आता पुढे काय भेटतं का चांगलं दाखवण्यासारखं. तर भेटूयात पुढे स्टेशनच्या खाली जाऊ. तर मंडळी, आपण आता इथे आलोय हॉटेलवर. बघा हॉटेल आहे काकांचं, श्री बाळूमामा प्रसन्न, अगदी आपल्या स्टेशनच्या समोर समोर आपलं स्टेशन आहे. आणि आम्ही जास्त करून इथेच येतो नाश्ता वगैरे करायला जर स्टेशनला आल्यावर, कारण इकडे ना काका एकदम गरम गरम तयार करून देतात जो काही नाश्ता लागेल तो. आणि आपले वडे पण एकदम गरम गरम काढून दिले आणि गरम वड्यांची मजा ती वेगळीच असते. स्पेशली म्हटलं तुम्हाला दाखवावा. आता वडापाव तर सगळीकडे भेटतात, पण असे गरम वडापाव आणि जरा चवीचे वडापाव आता फार कमी झाले, दुर्मिळ झाले. म्हटलं जरा आपण काकांचं नाव सजेस्ट करावं की इथे खूप छान चवीला पण आणि एकदम गरमागरम असे वडे मिळतील. तर तुम्ही कधी आलात ना कणकवली स्टेशनला नाश्ता करायचा असेल तर इथे नक्की या आवर्जून. खरोखर खूप छान आहेत आणि एकदम चवीचा नाश्ता जसा आपल्या घरात बनतो तसा. पटापट आता खातो. हा अच्छा, आणि ह्या आहेत हॉटेलच्या, हे सगळा नाश्ता तयार करतात काकी. खूप छान चव आहे खरोखर. आणि जवळजवळ मी आता 6-7 महिने झाले कधी इथे या वेळेत आलो नाश्ता तर इथेच नाश्ता करतो. तुम्ही पण कधी आलात तर नक्की इथे भेट द्या. तर नाश्ता करतो पटापट आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर तुम्ही बघितलं आपण बसमधून उतरलो आणि हे बघा आपला रस्ता धम्मदीपच्या घराकडे जाणारा.
लय लांब.
बघा पाठीमागून आला असा आणि पुढे सरळ जातोय असा. आणि थोडं ऊन पण आहे, ऊन जरा जास्त वाटतंय, पण ठीक आहे, गावाला आलोय तर तेवढं सहन केलं पाहिजे.
जास्तच आहे.
<laughs> तर बऱ्यापैकी चालावं लागतं मेन स्टॉपला उतरल्यानंतर. तर आम्ही चालतोय चालतोय, गप्पा मारत चालतोय, कसं काय बस चालतोय आणि काय बस चालतोय.
आता आम्ही थोडा वेळ निघणार.
तर तुम्हाला मी आता थोड्या वेळानेच भेटतो फ्रेश वगैरे झाल्यावर, जेव्हा आपण ब्लूला आणायला जाऊ तेव्हा, किंवा मग डायरेक्ट ब्लूला बाहेर काढल्यानंतर. ओके, फायनली आपण आलोय आणि हे बघा आतमध्ये आहे, तिला बाहेर काढून आता मिळभवला न्यायचं आहे आणि आपल्या पण ब्लूला बाहेर काढायचं आहे. तर पटापट फ्रेश होऊया आणि मग तुमच्याशी बोलूयात. तर मित्रांनो आम्ही आता निघालोय ब्लूला घ्यायला. जेवण वगैरे केलं, फ्रेश वगैरे झालो, आता तसंच लगेच निघालोय, कारण आपल्याला लगेच उद्या निघायचं आहे मुंबईला परत जायला. तर आता जाऊयात पटापट, ब्लूला बाहेर काढूयात. थोडं ब्लूला वॉश पण करावं लागेल आणि ब्लूची आपल्या पीयूसी पण संपले, पीयूसी पण काढायची आहे. तर पटापट जाऊया मिळभावला आणि मग तिकडे गेल्यावर भेटूया. तर मित्रांनो आपण आपल्या घरी आलो, हे बघा इथे, आणि थेट आपल्या परसवात आलोय, परड्यात. कारण ना आपल्या काही आंब्यांच्या कलमांना मोहर पण आला आणि पालवी पण आली आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, बघा मोहर, इथे खाली पालवी पण आहे. बघा इथे मोहर आहे, तर इकडे पालवी फुटली आहे, मोहर पण आहे त्याला आलाय. आणि त्याचबरोबर आहे ना आपली काय काय ही झाडं आहेत ना समोरची, म्हणजे नारळाची आणि पोपळीची, ती ना मेली होती पावसामध्ये. तर आबांनी पण इथे हे बघा, हे एक झाड नारळाचं, हे ते आणि ते हे समोरचं, हे आबांनी आता लावलेत आणि त्याला मस्त अळी पण केली आहे माती टाकून. तर आता परत बाग छान वाटायला लागली आहे. तसं आपण आता गेलो होतो मुंबईला ना लास्ट टाइम, तेव्हा हे सगळं आपण साडी वगैरे बांधून गेलो होतो. हे बघा इकडे, कारण ह्यांना ना झाडांना पालवी पण फुटते आणि मोहर पण फुटतोय. तसंच आपल्या पुढच्या दाराला जे झाड आहे तोतापुरी आंब्याचं, त्याला पण मस्तपैकी पालवी पण फुटते आणि मोहर पण फुटते. तर तो पण तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, आपल्या घराच्या समोर जे तोतापुरी आंब्याचं झाड लावलेलं ना आपण कलम, त्याला पण हे बघा मोहर म्हणजेच धरलाय बऱ्यापैकी आणि त्याला पालवी पण फुटते आहे खूप छान अशी. हे बघा इकडे, तर आहे ना खूप छान वाटतंय आपल्या झाडांना पालवी पण फुटते आणि मोहर पण फुटतंय. पहिलंच वर्ष आहे थंडीचं आपल्या जमिनीमध्ये या झाडांचं, ते खूप मस्तच वाटतंय, एकदम छान. पण आपण जी झाडं लावली त्याच्यामध्ये ना सगळ्यात चांगली ग्रोथ ही आपल्या कडुलिंबाच्या झाडाची होते. तर केवढं झालंय बघा, म्हणजे ते आणलं होतं ना तेव्हा ते भरपूर 4 फुटाच्या आसपास होतं, पण आता झालंय जवळजवळ 9 फुटाच्या आसपास पोहोचलं एक 6 महिन्यामध्ये. त्याची वाढ मस्त होते. तर बागेत जी फुलझाडं आहेत त्याला फुलं पण मस्त धरली आहेत. तर आपण आता पटापट ना घरात जाऊया, घरात आपलं हेल्मेट वगैरे सगळं काढूयात आणि थेट ब्लूकडे जाऊन मग ब्लूला घेऊन छू होऊयात. तर आपण आता ना रिटर्न जायला निघालोय आणि ब्लू तिकडे उभी आहे, ती बघ. <laughs> तिला धुवायची आता. तर प्रवीण दादा घराची साफसफाई करतोय ना, साफसफाई करतोय. तरी बघा ब्लू, तिला जरा आता वॉशिंग करून आणूयात, PUC काढूयात आणि नंतर घरी जाऊयात. पटापट आता हिला वॉशिंग करायला नेतो ना, तिकडे भेटूयात जाऊन. तर मित्रांनो आपण आहे ना आपल्या ब्लूला वॉशिंग सेंटरला आणले. बघा ब्लू माझी उभी आहे. तिथे ना त्यांनी एक स्प्रे मारलाय ब्लूला आणि थोडा वेळ तसंच राहू देऊन नंतर ते शॅम्पू वॉश करते. शॅम्पू म्हणजे स्प्रे नाही, सगळं आपल्या ब्लूला ओके करून टाकते. तर आपण आता आलोय ना, तर आपल्या बाजूच्या गावामध्ये आलोय वॉशिंग सेंटरला. आणि वॉशिंग सेंटर बघा केवढं मोठं आहे, प्रशस्त. इथे बघू शकता पूर्ण सेटअप आहे ना वॉशिंग सेंटरचा, भरपूर मोठा आहे, एकदम क्वालिटी काम इथे होतं. आणि मी इथेच गाडी धुवायला आणतो आपली दोन्ही पण, ब्लूला आणि ग्रेला. तर तुम्हाला ना बॅक कॅमेऱ्यात दाखवतो आता आपली ब्लूला कसं वॉश करतोय ते आपण.
एक नंबर. बघा किती ब्ल्यू आपली गोरी गोरी झालेली आहे एकदम <laughs> शॅम्पूने. आपली ब्ल्यू व्हाईट झाली आहे. <laughs> मध्ये या दादांचं सर्व्हिस सेंटर आहे आणि एकदम मस्त, म्हणजे <laughs> मी नेहमी येतो, दादा आता ओळखत असते <laughs> नेहमी हसत असतात आणि एकदम मस्त आहे. म्हणजे आपला जो दहिबाव, आपला लिंगडाळला जाणारा दहिबावरनं म्हणजे मिठबावरनं, तसंच आचऱ्यावरून येणारा त्या रोडलाच आपलं हे शॉप आहे वॉशिंग सेंटर. आणि एकदम म्हणजे एकदम भारी, म्हणजे अनुभव पण भारी आणि जे आजूबाजूला माहोल आहे ना झाडांचा तो पण एकदम मस्त आहे. आणि एकदम गाडीचं काम एकदम क्वालिटी असतं, एकदम म्हणजे एकदम अपॉइंटमेंट घेऊन इथे यावं लागतं खरं सांगायचं म्हटलं तर. आता थोड्या वेळापूर्वी ब्ल्यू आपली व्हाईट झाली होती, आता परत आपली ब्ल्यूच झाली आहे. बघा ट्रॅव्हल्स गेली, ठाणेश्वर ट्रॅव्हल्स AC. बघा मित्रांनो, आपली ब्ल्यू रेडी झालेली आहे, एकदम तयार झाली आहे, कल्याणला येण्यासाठी सज्ज आहे. आणि तुम्हाला मगाशी मी दाखवलं ना की इथे काम कसं केलं जातं गाड्या वॉशिंग करण्याचं, तर हे बघा समोर उदाहरण आहे. म्हणजे एकदम आपली समजूनच इकडे पूर्णपणे गाड्या वॉश केल्या जातात. आणि हा आपला समोरचा रोड, मेन रोड, मेन रोडला लागूनच आहे. चला आता आपण पुढे जाऊयात आणि बघूयात थोडं काय काम बाकी आहे. तर इथं ब्लूचं PUC पण काढायचे, ती काढून घेऊयात आणि डायरेक्ट मग थोड्या वेळानंतर काही दाखवण्यासारखं भेटलं तर भेटूयात. तर मित्रांनो आपण आहे ना चाललोय घरी आणि वाटेमध्ये आपला तारामुंबरीचा बीच तुम्हाला माहिती आहे बघा इकडे. तर तिकडे ना तुम्हाला एक दाखवतो, आता झूम करून दाखवतो समुद्रामध्ये, माहिती नाही केवढं दिसेल ते, पण बघूयात, ट्राय करूयात. तर बॅक कॅमेऱ्यात भेटूयात. तर मित्रांनो हे बघा इथे आहे ना बऱ्याचशा बोट होत्या मगाशी, म्हणजे मासे पकडणाऱ्या, आणि त्या यासाठी की हे बघा इथे मासे आहेत ना कसे असतात तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, इकडे झूम केलं तिकडे बघा इथे पाण्यामध्ये, इथे मी थोडंसं मार्किंग करेन, थोडंसं बघा पाणी जरा वेगळं दिसतंय, म्हणजे पाण्याच्या आतमध्ये एक वेगळी हालचाल दिसते. तशीच या बाजूला गेलात तर पुढे बघा इकडे ही वेगळी हालचाल दिसते बघा, पाण्यामध्ये वेगळा एक कलर दिसतोय, शेड दिसते. तर हा आहे माशांचा थवा, त्याला खांडाव असं बोलतो आपण. ही बोट बघा बरोबर तिकडे ना जाळ टाकायला आली आहे आणि तिथे जाळ टाकले. तर त्याचबरोबर थोडंसं अजून मागे आलोत ना तर इकडे भरपूर खांडाव आहेत. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल खूप छान असं, हे जरा डार्क डार्क जे कलर दिसतंय ना पाण्यामध्ये ते आपल्या माशांचे थवे आहेत. तर ते माशांचे थवे बरोबर इकडे तिकडे इकडे तिकडे चालत असतात आणि त्याचबरोबर मच्छीमारांच्या बोटी पण त्यांच्या मागे पळत असतात.
तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं. तर आता आपण जाऊयात घरी आणि आपल्याला उद्या निघायचंय मुंबईला जायला. आणि आता बघा सूर्य सुद्धा मावळतीला चाललाय, म्हणजे थोड्या वेळात अंधार पण होईल. तर आता घरी जाऊयात आणि मग जाताना शूट करूयात आणि ते शूट तुमच्यापर्यंत काही दिवसांमध्ये पोहोचूयात. तर लवकरच भेटूयात आपण. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले 10 आणि आपण आता कल्याणला जायला निघालो, म्हणजे मुंबईला. म्हणजे मी कल्याणला आणि धम्मदीप इथे आहे. हा बघा मावशी पण उभी आहे. तर धम्मदीप दिव्याला जाणार आहे आणि आपण आपल्या दोन्ही गाड्या सज्ज केल्या आहेत मुंबईला जायला. काल वॉशिंग वगैरे केलेली आणि त्यानंतर आता सगळं सेटअप वगैरे रेडी केला, म्हणजे बॅग्स वगैरे बाईकवर बांधल्यात आपण. आणि आता आपण निघणार आहोत, पेट्रोल वगैरे भरायचं आणि आपण आता जाणार आहे पावस मार्गे. आणि त्याचं कारण असं की धम्मदीपने पण तिथून कधी प्रवास नाही केलाय, तर आपण तिकडून जाणार आणि जाताना वाटेमध्ये ना 2-3 चांगले ठिकाणं लागतात, तर आपण तिकडे थांबून आहे ना थोडंसं फुटेज वगैरे तयार करणार आहे आणि निसर्ग दाखवणार आहे आपल्या नजरेतून, आपल्या कॅमेऱ्यामधून. तर आता पटापट जाऊयात, पेट्रोल भरूयात, थोडं काही खाण्यापिण्याचं होतं तर बघूयात आणि थेट मग तुम्हाला पुढे जसं काही चांगलं दाखवायला मिळेल तसं आपण तुम्हाला भेटूयात लगेच. चला मग वाटेला लागूयात पुढच्या. मित्रांनो आपण पेट्रोल नुकतं भरलंय, धम्मदीप भरतोय पेट्रोल. आपल्या ब्लूचं पोट पूर्णपणे भरलंय, दाखवतो तुम्हाला मी बॅक कॅमेरा. हे बघा आपल्या ब्लूचं पोट पूर्ण भरलंय, टाकीला गंज लागलाय. धम्मदीपचं पण पेट्रोल भरून झालेलं आहे. तर मित्रांनो आता पटापट निघूयात. हे बघा ब्लूचं पण पोट पूर्ण भरलंय, तुम्हाला दाखवलेलं मी. तर आता
तर निघूया.
चल. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो वाडातर ब्रिजवर. म्हणजे आपली देवगडची जी खाडी आहे ना ती वाड्यातून जिथून जाते तिथे ब्रिज आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. बघा बॅक कॅमेऱ्यातून अजून चांगला दिसेल, आता बॅक कॅमेऱ्यात भेटूयात. तर हा आहे आपला ब्रिज वाडातरचा आणि ही आहे आपली खाडी, केवढी मोठी अशी आहे बघा. आणि समोर आहे देवगडचा आपलं बंदर, देवगडची खाडी जिकडून सुरुवात होते तिकडची जागा. आणि या इथे खाली ना तेव्हा इथपर्यंत आपल्या मच्छीमार बांधवांच्या बोटी आहेत, म्हणजे इथपर्यंत ह्या छोट्या लॉन्ची येतात मासे पकडणाऱ्या. आणि त्याचबरोबर आपण आता इकडून आलो या बाजूने देवगडवरून, जामसण्यामधून आपण इकडे आलो. आणि त्याबरोबर या बाजूला देखील मस्त असा खाडीचं दृश्य आहे, अफाट असा खूप छान खाडी दिसते एकदम, केवढी मोठी आहे बघा. आणि समोर आता जाते ते मला पण नाही माहिती कुठपर्यंत शेवटला जाते. जर कोणाला माहिती असेल ना तर त्यांनी नक्की सांगा कमेंट करून की खाडी कितपर्यंत पुढे जाते. तर आपल्याला सरळ आता जायचंय, इकडनं जाऊ पूर्ण डोंगरांवरून पुढे आपल्या मुंबईच्या दिशेने जायचंय, म्हणजे रत्नागिरी मार्गे. तर मित्रांनो तुम्हाला या बाजूला दिसत असेल बघा एक फेन्सिंग केलेलं जाळ्याचं ना, तर ते वाहन आहे, म्हणजे भरती ओहोटी जेव्हा होते ना तेव्हा हे जाळं टाकलं जातं.
भरतीला उचललं जातं आणि सुकतीला खाली रुपवलं जातं. तर यामध्ये ना त्या बाजूला गेलेला मासा अटकतो ना, बरोबर ना? आतल्या साईडला जो मासा जातो ना भरतीच्या वेळी, तो सुकतीच्या वेळी बाहेर येताना या जाळ्यांमध्ये अटकतो. तर असं ह्याला हे वाण बोलतात आपल्या इथे. मित्रांनो मासा बघा, तुम्हाला दाखवतो, दिसत असेल तर बघा. हा बघा इकडे, हा हा एक नंबर, केवढा मोठा मासा. धम्या हाय मासा बघ धम्या, गर्भ केवढा ठेवता बघ असं. हे बघ मित्रांनो, हे बघा मासा. मित्रांनो बघितलात ना आपली खाडी, आणि खाडीमध्ये मासा पण आपल्याला दिसलाय आणि तो अजून पोहतोय तिथेच खाली. आम्ही त्यालाच बघतोय, एकदम मस्त एका जागी उभा राहून पोहतोय आणि खूप मोठा आहे, भारी दिसतात तो, एका जागी पोहतोय, खतरनाक आहे. तर आता जाऊयात पुढच्या लोकेशनला, हळूहळू पुढे पण जाऊया आणि थांबत पण जायचं, आपल्याला वेळ पण होणार आहे. तर आता हा एक स्पॉट तुम्हाला दाखवला आपल्या वाटेमधला, मस्तपैकी निसर्गरम्य दृश्य असं. तर आता जाऊयात पुढे, आपल्या सवारी इकडे आहेत, पटापट बसूया त्यावर आणि पुढच्या प्रवासाला लागूयात. मित्रांनो आपण आता पोहोचलोय आंबेरी पुलावर. तुम्ही पाहिलंच असेल आता व्हिडिओमध्ये, आपण मोबाईलच्या बॅक कॅमेऱ्यात शूट केलं होतं. तर हा आहे आंबेरीचा ब्रिज, बघा इकडे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवतो मी आता. मित्रांनो हा ब्रिज ना आपला वाघोटन खाडीवर म्हणजे आंबेरी नावाने हा ओळखला जातो. आणि हा ब्रिज एका बाजूला या साईडला राजापूर आणि या साईडला देवगड या दोन तालुक्यांना एकमेकांशी जोडतो आणि वाहतुकीसाठी याचा खूप महत्त्वाचा भाग आहे इथे, कारण या ब्रिजच्या बांधणीनंतर खूप जास्त प्रमाणात इथून वाहतूक सोयीस्कररित्या होऊ लागली. याचबरोबर इकडून बघा आपली मस्तपैकी लाल परी येते आपल्याच रंगात, आपल्याच रंगात.
बघा गेली लालपरी. <laughs> अशा ठिकाणी येऊन ना वेळ कधी जातो काही समजत नाही. आपल्याला जायचंय पुढे परत मुंबईला. वाटतं इथेच बराच वेळ थांबावं, पण ते काही शक्य नाहीये, कारण आपल्याला पुढे पण भरपूर अजून प्रवास करायचा आहे. तर म्हटलं आपण जाता जाताना आपले रूटमध्ये बरेचसे काही चांगले स्पॉट आहेत, चांगले ठिकाण आहेत, जिकडे येऊन खूप शांत वाटतं, त्यापैकी एक ठिकाण. तर आता आपण असं जाऊया पुढे, आणि पुढे अजून आहेत 2-3 ठिकाणं, त्यांना पण भेट देऊयात. तर आता पटापट हेल्मेट वगैरे घालतो आणि निघतो, पण त्या अगोदर 2-3 मिनिटं इथे थांबतो आम्ही, जरा निसर्गाचा आस्वाद घेतो आणि नंतर मग पुढे जाऊन आपण तुमच्याशी परत कुठेतरी एका ठिकाणी जाऊन भेटूयात. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय दांडे बीचला आणि थोडीशी माहिती हवी होती ना, म्हणून दादांना थांबवलं. तर बोललो दादांना हे नाव विचारूया, कारण आपल्याला नाव नाही माहिती, लोकेशन माहिती आहे. तर तुम्हाला लोकेशन अगोदर दाखवतो. हे बघा, हा आहे समुद्र आणि खाडी बघा, म्हणजे व्ह्यू बघा केवढा जबरदस्त आहे. म्हणजे खाडी पण एकदम म्हणजे पाट सगळी दिसते आणि या बाजूला पण तसंच आहे. बघा एकदम छान असं लोकेशन आहे. आणि आता दादांकडनं थोडंसं ऐकूयात, थोडी माहिती घेऊयात, कारण थोडीफार मला त्यांनी सांगितली, तर खूप छान अशी आहे माहिती. तर दादांचं घर आहे ना इथे समोरच आहे, या बाजूला घर आहे. आणि दादांनी आपली गाडी बघितली MH 05, तर त्यांनी विचारलं कुठले, तर बोलले कल्याणचे. तर ते पण कल्याणचेच आहेत, हाजी मलंग साईडला राहतात ते. त्यांच्याकडून थोडी माहिती ऐकूया. सांगा दादा जरा कसं तुमच्या इथे आहे?
ही आहे विजयदुर्गची गाडी. समोर विजयदुर्गचा पुढे पुढे गेलात ना तिथून विजयदुर्ग किल्ला, इथून म्हणजे बोटीने 15 मिनिटं लागतात.
हा, ओके,
आणि इथे गेला ते आई कात्रादेवी, त्याच्यात 21 तारीखला यात्रा आहे जानेवारी.
हो माहिती आहे. हो, अच्छा,
आणि हे आमचं गिरेश्वर मंदिर, हे टेंबावरती.
तो वरती तिकडे हो, जो दिसतंय ते.
हा हा व्हाईट दिसतंय. आता त्याची 2 तारखेला यात्रा आहे.
अच्छा, ओके,
म्हणजे एक गिरेश्वर आणि कात्रदेवी म्हणजे आई आपला बहीण आणि भाऊ, पुढे अंजनेश्वर आणि तिथे माठबन, म्हणजे हा पूर्ण किनारपट्टीवरती त्यांची नजर आहे.
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे सिक्युअर एकदम, म्हणजे एकदम सिक्युअर काही.
असं म्हणजे त्याच्यामुळे इकडे खूप सध्या हा सिक्युअर, म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही. आणि इथे एकदम नॅचरल, म्हणजे इथून मच्छी घेणार, इथे खाली बोटी आहेत बघा.
हो, या बोटी बघितलं तो,
हा इथे पुढे गेलात ना,
या बोटी इथे.
हा पुढे गेलात की कोणी तुम्हाला बनवून देतो नॅचरल.
हा, प्रॉब्लेम नाही.
एकदम तुम्ही पोहायला गेला तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त इथे तुम्हाला म्हणजे जर जाताना इथे फक्त खोल पाणी आहे, कुठे कमी पाणी आहे, ते फक्त हे करून गाववाल्यांना विचारून तुम्ही हे करू शकता.
ओके. आणि दादांची एक माहिती सांगायची आहे, दादांनी इथे थोडं ना थोडं म्हणजे ब्रिजला लागूनच आहे पुढे या बाजूला, ते पण होमस्टे साठी असतात ना अशी घरं, ते दादांचं डेव्हलपिंगचं काम चाललेलं आहे. म्हणजे रँडमली ते भेटले आपल्याला, ते सांगतात की आम्ही, त्यांनी आपल्याला हॉर्न पण दिला, पण मी पण लक्ष नाही दिलं, कारण हेल्मेट मध्ये सगळं पॅक करून ठेवलंय मी. तर बरं झालं भेटलात.
MH 05 मधलं जरा जवळच वाटतं. <laughs> मग कुठलाही असून दे, उल्हासनगर, अंबरनाथ.
<laughs> आणि कुठे ओके ओके, धन्यवाद, बरं वाटलं.
कुठलाही असू दे.
आणि ब्रिजचं नाव म्हणजे एरियाचं नाव आहे दांडे, आणि हा दांडे ब्रिज आणि हा दांडे बीच एकदम खूप सुंदर असं.
दांडे बीच.
अजून 2-3 पुढे जागा आहेत तशा आपल्याला घेत जायच्या आहेत. आणि आता बरं वाटलं तुम्हाला भेटून, म्हणजे बरंच एक नंबरच काम झालं म्हणजे मनासारखं, कारण मला पण नाव नव्हतं माहिती इथलं, तर माहिती पण मिळाली. तर कधी आलोवर आम्ही तुम्हाला भेट देऊ नक्की इथे.
ओके, thank you.
आपला डेलीचाच रूट आहे. तर
पुढे तुम्हाला आरे वारे भेटेल.
नाही, अरे वारेक नाही जाणार, हा पूर्णगड वगैरे ते भेटतात, पावस वगैरे भेटतात.
आरे वारे नाही, आपला पूर्णगड पावस, ते एक मस्त.
हो, तर चला, thank you, धन्यवाद. तर कसं वाटतं धम्मदीप पण पहिल्यांदा आलाय, एका विचार म्हणजे लोकेशन इतके भारी आहेत ना, म्हणजे दिवसभर इथे थांबावं असं वाटतंय, पण आपल्याकडे वेळेचं बंधन आहे खूप सारं, आपल्याला कमी वेळात सगळं एक्सप्लोर करायचं आहे. तर बघा ना किती छान वाटतंय, म्हणजे किती नॅचरल ठिकाण आहे, किती नॅचरल ठिकाण आहे, एकदम म्हणजे भारीच वाटतंय. बघितलं असेल किती सुंदर असं निसर्ग आहे आपल्या इथला कोकणातला, आणि हा सुंदर वाटतो कारण आपण त्याला सुंदर ठेवला आणि सुंदर जपला देखील आहे. म्हणजे मगाशी आता दादा भेटले होते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये आपण सगळ्यांना म्हणजे जसं हवं तसं वागायला देतो निसर्गाच्या सानिध्यामध्ये, तर आपण पण त्याची थोडी काळजी घेतली आणि जबाबदारी घेतली तर खूप आपला जो निसर्ग आहे तो खूप चांगला अजून राहील आणि त्याचं जतन पण होईल. पण फक्त इथं आल्यावर जशी आपण आपली काळजी घेतो ना घरामध्ये किंवा बाहेर, तशी आपल्या निसर्गाची पण काळजी घेणं गरजेचं आहे. निसर्ग स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. तर स्वच्छ असेल तरच आपण इथे परत परत येऊ आणि परत परत येण्याची इच्छा पण आपल्याला होईल. तर एवढंच सांगतो बस, कारण ते खूप महत्वाचं आहे. तर आता आपण निघूयात, परत पुढे जाऊयात आणि पुढे बघूयात अजून एखादं काही निसर्गमय दृश्य दिसतंय का. आहे दृश्य, अजून त्याच्या व्यतिरिक्त काही दिसतंय का, तर थांबूच आपण आणि आपली जी निश्चित केलेली दृश्य आहे तिकडे पण थांबूयात आणि तिकडे जाऊन पुढे भेटूयात. मित्रांनो, आपण आहे ना त्या दांडे बीचवर, म्हणजे दांडे ब्रिजवर आहे ना पुढे थोडंसं आलोय आणि जो किनारा दिसत होता ना आपल्याला ब्रिजवरनं, आपण त्याच्या बाजूनेच चाललेलो आणि मनात आलं की त्या किनाऱ्यावर पण जाऊयात. तर हे बघा माझ्या मागे इथे या बाजूला समुद्र किनारा आहे. तर मित्रांनो, समुद्र किनारा एवढा छान आहे ना, आणि खास करून थांबण्याचं कारण असं की अगदी समोरच तुम्हाला दिसत असेल हा आपला आहे विजयदुर्गचा किल्ला. तर किल्ल्यावर पण आपल्याला जायचं आहे कधी ना कधी, बघू कधी योगायोग येतोय. म्हणजे ठरवून काही केलं तर होत नाहीये, योगायोगाने त्या गोष्टी होत आहेत. तर आता बघूयात कधी योगायोग येतोय आपल्याला किल्ल्यावर जायचा. तर हा बघा बीच, म्हणजे मस्त आहे फिरण्यासाठी. एक संध्याकाळ किंवा शांत ठिकाण असतं ना, त्यापैकी एक आहे. रहदारी नाही आहे, तर आपणच थोडंसं झूम करूयात. हा बघा विजयदुर्गाचा किल्ला. तर ना इथे आपल्याला जायचं आहे. बघू कधी योग जुळतोय, कधी योग येतोय. तर आपल्या पाठीमागे तुम्ही बघितलं असेल विजयदुर्गाचा किल्ला आहे, जायचं आहे आपल्याला तिथे पण. तर तुम्हाला सांगितलं योग कधी येतो बघूयात, योगायोग कधी जुळतोय किल्ल्यावर जाण्याचा. असा काही आहे हा दांडे बीच, मस्त आहे. म्हणजे गाडीतूनच जायचो आम्ही बाजूने, तर कधी थांबलो नाहीये. आता आपल्याकडे बाईक आहे ना, आपण एकटे पण आहोत आणि पटकन 5-10 मिनटं व्हिजिट करू शकतो. तर खूप छान वाटतंय. ऊन लागते भरपूर, पण ठीक आहे, चलतंय. अशा ठिकाणी ऊन लागू दे किंवा अजून काय होऊ दे, काही फरक नाही पडत. निसर्गाच्या कुशीत किती पण त्रास होऊ दे, छानच वाटतं. तर आता थोडा एक 2-3 मिनटं थांबतो आणि परत आपल्या पुढच्या प्रवासाला लागतो. तर भेटूयात आता लगेच पुढे जाऊन. वस्ती आहे आणि भरपूर साऱ्या ह्या लॉन्च लागल्या आहेत. म्हणजे तर झालं असं ना की जो टनलमधून रस्ता जातो ना तो पूर्णपणे बंद करून ठेवलाय.